ओम नमः शिवाय. जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार प्रत्येक तिथी आणि दिवसाला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. वारानुसार त्या दिवशी विशेष पूजा केली जाते. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. सोमवारी भगवान भोलेनाथाच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की सोमवारी भगवान भोलेनाथाची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. भगवान भोलेनाथाच्या पूजेमध्ये पाणी आणि फुले अर्पण करणे विशेष मानले जाते. यासाठी सोमवारी भगवान शंकराची पूजा विधिपूर्वक केली जाते. असे मानले जाते की असे केल्याने घरात नेहमी सुख समृद्धी राहते. सोमवारी उत्तरेकडे तोंड करून शिवलिंगाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. शिवलिंगावर चंदन, अक्षत, बिल्वपत्र, फुल, धतुरा, दूध आणि गंगाजल अर्पण केल्याने भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी फक्त एक भरडे पाणी पुरेसे मानले जाते. भोलेनाथ लवकरच प्रसन्न होतो आणि आपल्या भक्तांना सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देतो. चला जाणून घेऊया दिवसानुसार भोलेनाथाला जल अर्पण केल्याने कोणते फायदे होतात. सोमवारी शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे फायदे. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी सोमवार हा दिवस खूप खास मानला जातो. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. या दिवशी शिवलिंगावर पाण्याचे भुरळे अर्पण करून भोलेनाथ प्रसन्न होतात. सोमवारी भगवान शंकराला अर्घ्य अर्पण केल्यास सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. याशिवाय मानसिक शांतीही मिळते. सोमवारी महामृत्युंजय मंत्राचा जप करणे हा भगवान शिवाला प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे. अनेक गंभीर आजार, समस्या आणि अडथळे दूर करण्यासाठी या मंत्राचा जप खूप प्रभावी मानला जातो. शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे फायदे. मंगळवारी शिवलिंगाला जल अर्पण केल्याने व्यक्तीला सर्व देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि त्याच्या कामात यश मिळते. बुधवारी शिवलिंगाला जल अर्पण केल्याने फायदा. धार्मिक मान्यतेनुसार बुधवारी शिवलिंगाला जल अर्पण केल्याने विवाहातील अडथळे दूर होतात. त्याचबरोबर जीवन जगणाऱ्या लोकांचे जीवन सुख शांतीमध्ये जाते. गुरुवारी शिवलिंगाला जल अर्पण केल्याने लाभ होतो. गुरुवारी शिवलिंगाला जल अर्पण केल्याने व्यक्तीला शैक्षणिक क्षेत्रात यश मिळते. याशिवाय या दिवशी शिवलिंगावर जल अर्पण केल्याने घरात उपस्थित मुलांची एकाग्रता वाढते. शुक्रवारी शिवलिंगाला जल अर्पण केल्याने होणारे फायदे. जो व्यक्ती नियमितपणे शुक्रवारी शिवलिंगाला जल अर्पण करतो त्याच्या जीवनात सुख प्राप्त होते आणि घरातील संकटांपासून मुक्ती मिळते. शनिवारी जल अर्पण केल्याने होणारे फायदे. शिवपुराणानुसार जो भक्त शनिवारी भगवान शंकराला पाण्याचे भुरळे अर्पण करतो तो अकाली मृत्यूच्या भीतीपासून मुक्त होतो.
रविवारी जल अर्पण केल्याने होणारे फायदे. जो शिवभक्त रविवारी शिवलिंगावर जल अर्पण करतो त्याच्यावर भगवान शिव खूप प्रसन्न होतात आणि याशिवाय त्यांना देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते आणि घरात धनाची कमतरता नसते. शिवलिंगावर चंदन, अक्षत, बिल्वपत्र, फूल, धतुरा, दूध आणि गंगाजल अर्पण केल्याने भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.